निरोगी आयुष्य जगायचंय मग या गोष्टी लक्षात ठेवा. एक. ताप असल्यास पुदिना आणि आल्याचा काढा घ्यावा, आराम मिळेल. या काढ्यामध्ये मेथी दाणे व मध मिसळून सुद्धा घेऊ शकता. दोन. ताप असल्यास दिवसातून दोन ते तीन वेळा बेलफळाचं चूर्ण कोमट पाण्यात घालून घेतल्यास आराम मिळेल. तीन. तुळशीच्या पानांचा काढा तयार करून त्यात वेलची पूड आणि साखर घालून पिल्यास ताप लवकर उतरतो. चार. गरम पाण्यामध्ये निलगिरी टाकून त्याची वाफ घ्यावी, कफ निघून जातो. पाच. बरेचदा छातीत कफ असल्यास खरखर असा आवाज येतो, त्यावेळेस गुळाचा खडा हळदीमध्ये चोळून चघळत राहावे. सहा. एक चमचा मध आणि एक चमचा आल्याचा रस मिसळून चाटण तयार करून घ्यावे. यामुळे घशातील सूज कमी होते व घसा दुखत असल्यास आराम मिळतो. सात. पिकलेल्या डाळिंबाचा रस गरम करून मुलांना दिल्यास उलट्या थांबतात. आठ. मासिक पाळी अनियमित होत असेल तर बडीशेपचे गुळासोबत सेवन केल्यास खूप फायदा होतो. नऊ. जर किडनी स्टोनची सुरुवात झाली असेल तर लिंबू पाणी पिणे खूप फायदेशीर ठरते, कारण लिंबात सायट्रेट असते जे स्टोन फोडून त्यांना तयार होण्यापासून रोखते. दहा. शरीरावर कोणताही संसर्ग असल्यास तीन ते चार चमचे दही पाण्यात मिसळून आंघोळ केल्यास संसर्ग बरा होतो. अकरा. चपातीच्या डब्यात लवंग ठेवल्यास चपात्या मऊसूद राहतात. बारा. सकाळी उठल्यावर डोळ्यांवर थंड पाणी मारल्यास दृष्टी सुधारते. तेरा. पोटावर झोपणारे व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका जास्त असतो. चौदा. दररोज चिंचेचे पाणी पिल्यास रक्त शुद्ध होते, शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक येते. पंधरा. चेहरा धुण्यासाठी दिवसातून एकदा तांदळाचे पाणी वापरा, त्यामुळे रंग लवकर सुधारण्यास मदत होते. सोळा. चक्कर येण्याची समस्या असल्यास गूळ खावा, फायदा होतो व ऊर्जा मिळते. सतरा. रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्यास आजार टळतात आणि चांगली झोप येते. अठरा. कंबरदुखीची समस्या असल्यास रोज दुपारी पाण्यासोबत थोडी काळी मिरी पावडर सेवन केल्यास दुखण्यापासून आराम मिळतो. एकोणीस. उन्हाळ्यात आवळ्याचा रस पिल्यास तहान कमी लागते आणि उष्माघातापासून बचाव होतो. वीस. पचन खराब असेल तर सलगमची भाजी खावी, याने रक्तातील प्रतिकारशक्ती मजबूत होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.